आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मुंबई यांच्या वतीने सालाबादप्रमाणे व कार्तिकी एकादशी दिंडी सोहळ्याच्या निमित्त श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी कार्तिकी एकादशी दिंडी सोहळा निमित्त वारकरी दिंडीचे प्रस्थान आळंदीकडे सुरू आहे. त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे साईराज मंगल कार्यालय येथे वारकरी दिंडीचे स्वागत श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीतर्फे करण्यात येत आहे. तसेच वारकरी दिंडीमधील भक्तांना नाश्ता व चहाची व्यवस्था करण्यात आली आहे. शुक्रवारी सायंकाळी महाराष्ट्र राज्यातील नामवंत वारकरी संप्रदायाचे हबप निवृत्ती महाराज देशमुख इंदौरीकर यांचे हरिकीर्तन होणार आहे, अशी माहिती सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष रामदास नामदेव डोके व चेअरमॅन सौ शारदा रामदास डोके यांनी दिली आहे. सर्व ठेवीदार, सभासद, हितचिंतक व पंचक्रोशीतील नागरिकांनी व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे स्थळ साईराज मंगल कार्यालय, एकलहरे, पुणे नाशिक हायवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.